नमस्कार मित्रांनो, वैजनाथ बडे या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. तर आज आहे मित्रांनो शनिवार. तर आजचा दिवस बघूयात कसा जातोय. तर व्हिडिओमध्ये राहा, व्हिडिओ नक्की पहा शेवटपर्यंत. आज बघूयात तुम्हाला काहीतरी धमाकेबाज दाखवतो, नवीन काहीतरी दाखवतो. तर चला आता मित्रांनो, गावाकडे सकाळ झालेली बघू शकता कशी सकाळ मस्त. आणि काल मित्रांनो पाऊस पडल्यामुळे खूपच भारी झालं वातावरण. बघू शकता माती कशी झाली गावाकडे. मित्रांनो काल पाऊस पडल्यामुळे भरपूर भारी वातावरण झालं तयार, गार गार लागत आहे सगळं. पडलं बा कालच्या ऊन ऊन पडलं, झाला आता उन्हाळा चालू परत. कालच्या काल पावसाळा एक दिवस आणि आज परत एक, आज लगेच ऊन झालं चालू. तर मित्रांनो बघू शकता गावाकडं वड्या बघायला उन्हाळ्याच्या जे वड्या करतात मित्रांनो, कशा झाल्यात बघू शकता तुम्ही. कमेंटमध्ये नक्की सांगा कोणाकोणाच्या घरी वड्या वड्या करतात म्हणून. आता आम्ही चाललेलो आहेत कालच्या सारखं पवायला. तर तिघ जण आहेत आम्ही भाऊ भाऊ. तर चला आता मस्त तुम्हाला कालचा सारखा नजारा दाखवतो एरीचा पवायचा. काल पण आपल्या व्हिडिओमध्ये पडलेला आहे, रुमाला निम पूर्णपणे तोंड टाकलेलं आहे. तर चला आता जाऊयात मस्तपैकी पवायला, एन्जॉय करूयात थोडा. आमचा दुसरा दोस्त आलेला आहे मित्र सुदर्शन गरकळ, गाडीवर तुम्हाला दिसत असन. तर भरपूर दिवसानंतर भेट झाली, भरपूर किती दिवस झाले आपली भेट झाली. तर कमीत कमी मला वाटतं सप्ताह झाल्यानंतरच भेट झाली आमची. तर आता
नाही नाही, आयुष्य घातलं, म्हातारा झाला आता ते धोतर घालायला लागला मग भेटलाय.
आज
आज ही जर घाली बाबा.
<laughs> तर तर मित्रांनो यो चावट गडी याला पुण्य लागेल यो, पण आता बरोबर नाही आला त्याला काय करावं. तर चला आता मस्त पैकी पाहूयात, आता राडा करूत राडा. बघू शकता ह्यो रोडच्या प्रत्येक व्हिडिओ मध्ये रोड येतो आपला. आता कालच्या व्हिडिओ मध्ये आलता. हा की आता गाडी कशी चालली पाहिजे का, इथून जर गाडी चालली ना कारण फायनली मित्रांनो आम्ही आमच्या कालच्या स्पॉटवर आलेलो आहोत मित्रांनो. पण आता नाही का, आता ये तिकडे मागं दिसती आणि रोज रोज तुम्हाला वाटत असं काय करतोय, पण आज मित्रांनो गरम पण भरपूर आहे. काल पाऊस झालाय आणि आज पण गरम चालू झालाय. तर आज मला असं वाटतंय की लवकरात लवकर पावलेलं चांगलं, जेणेकरून गार होऊन जाईल नाही का तोंड सगळ्याची. तर मित्रांनो मागं आपण कालच्या स्पॉटवर आलो होतो. आपण काल कालच्या स्पॉटवर इथं करवंद इथं पण पिकलेलं नाहीत, करवंद इथं करवंद खाल्ले असते, राईट राडा गेला असता मग. तर चला कपडे बिपडे काढा, चला पावायला चालू करा. अरे कडव घे ना म्हणजे मला आपलं चालणार नाही.
घेऊन राव, लय पाठ दुखत असं बसतो कडव बसतो ना राव.
तर चला आता जावा जावा जाऊयात. हे पवायला आलतं, हे रताळ हे पवलं नाही, ड्रम घेऊन आलंय,
ड्रम चिरलेलं आहे बघ इथं.
चिरलेला ड्रम आहे. चला आता घरी जाऊ. का रे भांगार धावण्याचे, हा ड्रम मारतो काय, माजला काय, जाय पुढे जाय.
भाड्या हाती लागलं सांगितलं नाही पण तुला.
तर चला मित्रांनो आम्ही आता चाललो आहेत घरी आता मस्त. चला आता काय म्हणला
मित्रांनो, याला काही काम धाम नाही, मला एवढ्या उन्हात गाडी हाकायला बसलोय. हा माहित बसतो मागे व्हिडिओ काढतो बिन लाजा.
तुला हे नाही का ड्रायव्हर आहे, पक्का ड्रायव्हर आहे तू इथं, त्याच्यामुळे तुला मी बसलंय.
हा पक्का ड्रायव्हर इथं, पक्का ड्रायव्हरचे बार जे नाही ते का उधाडून टाकलंस.
मुझे आप पकड नहीं सकते, मुझे आप पकड नहीं सकते.
मुझे आप पकड़ नहीं सकते. मोबाइल मोबाइल को मारा ना तो मार दूंगा मैं, काट डालूंगा, मैं काट डालूंगा आपको.
पकड़ पाएंगे.
आपकी गाड़ी नहीं है, आपकी वो क्या बोलते हैं उसको, लुना है लुना.
क्या तो क्या तो हा.
अरे आमची गाडी तर नाद नाही करा तुम्ही. आहे खडीवाले लाफाडे. आत्ताच मी आलोय घरी, परत ऊन पडलंय. आता दोन वाजले, दोन का तीन वाजले, तर ह्या टायमाला पण ऊन पडतं भरपूर. तर आता चला आता दुकानाकडे जाऊयात, बसतोय थोडा वेळ आणि डायरेक्ट तुम्हाला सहा सात वाजता मी डायरेक्ट व्हिडिओ दाखवतो, कारण त्या टायमाला जे आहे थोडंसं सावली पडली असती तर मस्त सीन असतो गावाकडचा. तर चला. थुकू नको ना भाडकू, थुकतो काय आला रे?
मित्रांनो, आपला रोहित शर्मा लय माजलाय. तर माज जिरायसाठी लय घाण घाण कमेंट करा, इतक्या घाण घाण करा. मी आता बघा पिशीत हाकणार रोहित शर्मा, कमेंट करणार आहे मी आता. बघा तुम्ही आता बघा, पिशीत हाकणार रोहित शर्मा. मला आज याचा दिवसभर लय राग आलेला आहे आणि मी याला असा हाणणार आहे, असा हाणणार आहे. बघा बघा बघा.
थांब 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 या जागी तिथं थांब ना भाडकू, थांब. नाही नाही करतो, थांब थांब. तर मित्रांनो आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेसहा. तर मित्रांनो आत्ता आपला व्हिडिओ एंड करूयात, व्लॉग एंड करूयात. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर नक्की करा तुमच्या मित्रापर्यंत. आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा. तर भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो thanks for watching, bye मित्रांनो.
बाय.